नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत राजुर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बैल बाजारामध्ये. आज रविवारचा बाजार असा भरगच्च भरलेला आहे. भरपूर जोड्या अशा बाजारामध्ये दाखल झालेल्या आहे. हे आपल्या समोर मित्रांनो माळवा जातीतील जोड आहे.
आम्ही उभं राहिलो, तुम्ही फोटो काढून राहिले का?
चॅनलवाले ते तुम साऊथ
नमस्कार दादा,
नमस्कार.
कुठली जोड?
कोट्याची.
तालुका भोकरदन का?
तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
जिल्हा जालना. माळवा जात अं, कडजात झालेली आहे.
नागोर माळवा. नेमकी जवळ राहिली.
नेमकीच कडजात झाली.
तो करदात करू आला तो झाला.
व्यापारी तुम्ही थांबा त्याची.
बिगरदात पाहिले सांगताय.
मित्रांनो, कड नेमकीच कडजात झालेली जोड आहे आणि अं, सर्व कामाला चालाची हमी आहे ना?
पुरी गॅरंटी भेटेल त्याची.
पूर्ण गॅरंटी भेटेल, मारहाणीची सुद्धा गॅरंटी भेटेल.
पुरी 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 गॅरंटी भेटेल. एक एकसठ.
लांबून घ्या ना, लांबून घ्या, लांबून घ्या.
एक लाख एकसष्ट हजार रुपये किंमत.
एकसष्ट हजार रुपये.
एक लाख एकसष्ट हजार रुपये किंमत आहे मित्रांनो या जोडीची.
कोण घेऊन राहिलं?
आपल्या गावातच चालले, कोण घेऊन राहिले म्हण.
म्हणा.
पहिली जोड दिली होती, आपण पैसे घेतले होते का?
हा हा म्हणा.
हावल कोणा इम्राननं पैसे दिले होते.
हा ना ना.
हा सांग.
व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल आहे की नाही?
होऊन जाईन दादा. एक एकावन्नला.
वर फेकितो का मला?
एक एकावन्नला खाली उठून वर नाही झाली म्हणा.
अरे मारता मारता वाटलं सकाळी
आता काय राहिलं मागता म्हणा. म्हणा पटकन.
वणीचे.
पण मित्रांनो, इकडं सुद्धा खिलारमधून जोड आहे, इकडं लाल कंधारमधून आहे, इकडं पण खिलारमधून आहे. नमस्कार भैया, बिनदात वासर आहे का?
नाही ना, दोन दोन दोन
हां, दोन दोन दात. वेस्टर्नमधून जोड आहे ती आहे ना?
सर्व कामाला चालू आहे का? नाही, कामाला आणलेली नाही आहे.
सांगायला
काय किंमत त्याची?
सांगायला पस्तीस.
सांगायला पस्तीस, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांग बरं तुझा.
त्र्याण्णव बावीस पासष्ट त्र्याण्णव तीस.
त्र्याण्णव बावीस
त्र्याण्णव बावीस पासष्ट त्र्याण्णव तीस.
त्र्याण्णव बावीस पासष्ट त्र्याण्णव तीस या नंबरला कॉल करून तुम्हाला जर हे वासरं आवडल्यास तर तुम्ही कॉल करू शकता आणि माहिती विच- विचारू शकता मित्रांनो.
बावीस पासष्ट त्र्याण्णव तीस.
तू आला का तू?
माळवा जातीतील जोड आहे मित्रांनो. तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं. मित्रांनो, मालकाचा मोबाईल नंबर आपण जाणून घेऊ. हां,
एक्क्याण्णव तीस सदुसष्ट साठ ऐंशी
एक्क्याण्णव तीस सदुसष्ट साठ ऐंशी हा नंबर आहे मित्रांनो मालकाचा.
साठ ऐंशी.
जर जोड आवडल्यास तुम्ही जोडीविषयी माहिती घेऊ शकता. बघा मित्रांनो, आज अशा सुंदर अशी जोड आहे दावणीला आलेले आहे. नमस्कार शेठ,
नमस्कार.
किती जोड आहे आज?
चार जोड्या आहेत, एक इकली.
असं आहे का? खिलारमधून किती दात आहे आता हे?
दोन दोन दात.
दोन दोन दात वासर आहे. आणि हे कडदात झालेले आहे का?
हा, एकड झाले.
यांची काय किंमत आहे?
सांगायला पंचावन्न हजार द्यायचे.
सर्व माराची गॅरंटी,
पूर्ण टोटल गॅरंटी,
कामाची सुद्धा गॅरंटी आणि यांची पण गॅरंटी आहे कामाची.
हो, पुरी गॅरंटी. मागू राहील त्याला साठ लाख.
साठला मागणी मित्रांनो, अं, त्याच्यामध्ये काही कमी जास्त होऊन जाईल, पण नाही
पंच्याहत्तर सांगितली.
पंच्याहत्तर सांगितलेले आहे, साठला मागणी झालेली आहे. इकडं पण एक जोड आहे मित्रांनो, हे पण कडदात झालेले आहे. अंगीपिंडी चांगले, खात्या गावानीतील जोड आहे. शेठ मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाण्णव सदोतीस पस्तीस अठ्ठावीस पन्नास.
शहाण्णव सदोतीस पस्तीस अठ्ठावीस पन्नास हा नंबर आहे शेठचा. जोड आवडल्यास भरपूर त्यांच्याकडे जोडी आहे अजून, जर आवडल्यास कॉल करा. आपल्यासमोर मित्रांनो खिलारमधून जोड आहे. अं, दा दाती दादा कडदात झालेले ना?
चार चार.
चार चार दात आहे का फक्त? वासर आहे मित्रांनो मग. आणि सर्व कामाची गॅरंटी का?
हा, पूर्ण कारण
मारहाण सर्व गॅरंटी राहील.
हा, सर्व
वखराला, कोळप्याला, गाडीला सर्व कामाची गॅरंटी मित्रांनो.
कोणत्याही कामाला घाला.
खिलार जोड आहे. पट्टीवर धावली का?
हा, पट्टीवर जाईल.
पट्टीवर पण धावलेली जोड आहे मित्रांनो.
अंगी पिंडी चांगली आहे, खातेगाव येथील जोड आहे जबरदस्त अशी, अंगात भरगच्च भरलेली आहे एकदम टाटा. दादा काय किंमत आहे यांची?
दोन चाळीस आहे बाबा.
दोन चाळीस, दोन लाख चाळीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये हो कमी जास्त होऊन जाईल आणि सर्व कामाची त्यांनी गॅरंटी सांगितलेली आहे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नाही माझा, ते पोराकडे मोबाईल.
ते आमचा पोर.
नव्वद बावीस तेहतीस चौसष्ट त्र्याण्णव नंबर आहे मित्रांनो.
तेहतीस चौसष्ट त्र्याण्णव.
जोडीविषयी माहिती विचारण्या विचारणं असेल तर त्यांना कॉल तुम्ही करू शकता.
त्या दिवशी मी लगेच दोन्ही घंटे आलो नाही, पाच वेळ चार्जिंगला लावून.
इकडं लाल कंधार मधून जोड आहे मित्रांनो एक, ही पूर्ण दावण अशा जोड्या बाजारामध्ये आलेल्या आहे. नमस्कार बाबा, भैयानी येईल का आज बाजारला?
नाही ना, ते नाही येणार.
नाही का? हे लाल कंधारे म्हणून आहे का?
लाल कंधार.
दोन चार दात आहे ना?
हा, दोन हजार चार. हो, कामाला पण
कामाला पक्के.
कामाला पूर्ण संपूर्ण गॅरंटी,
सगळे सगळे संपूर्ण गॅरंटी,
माराची सुद्धा गॅरंटी.
सगळे सगळे गॅरंटी. काय असं त्याची सांगायला किंमत द्यायची पंच्याण्णव हजार,
काय किंमत त्याची? सांगायचे
पंच्याण्णव
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव, द्यायचे सत्तर हजार.
सत्तर हजार.
मोबाईल नंबर सांगा बरं.
सांगा नंबर.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे एकशे त्रेसष्ट त्रेसष्ट.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे एकशे त्रेसष्ट नंबर आहे मित्र त्यांची त्यांचा. आणि त्यांच्या दावणीला अशा जोड्या आहे संपूर्ण, त्यांच्याच जोड्या आहे मित्रांनो या. ही पण लाल कंधारमधून जोड आहे मित्रांनो. ही खिलारमधून आहे.
नाही नाही पोहोचला त्याला काय करत होतं.
हे लाल कंधार वासर आहे मित्रांनो, दोन दोन दात.
दाजी
का
हे इकडं खिलार आहे.
दादाजी आला बाजा
यायचे का?
नाही नाही, लाल का लाल कंधार.
यायचे का हे लाल कंधारचे. ए भैया भैया
घ्या भाऊ.
अं, भैया, अं, दोन दोन दात आहे का वासरं?
दोनदा चारदा दे.
दोन दात चार दात वासरं आहे. अं, सर्व संपूर्ण कामाची गॅरंटी आहे का?
पुरी पुरी.
संपूर्ण गॅरंटी, माराची सुद्धा गॅरंटी, पूर्ण संपूर्ण गॅरंटी.
पुरी पुरी गॅरंटी भेटेल.
आणि काय किंमत आहे भाई याची?
ते सांगायला नव्वद हजार आहे.
सांगायचे नव्वद, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जातील.
एक अं, आंगी पिंडी आहे अशी सुंदर अशी जोड आहे मित्रांनो, लाल कंधारमधून, दोन दात चार दात. अं, जर मोबाईलवर व्हिडिओवर बघून जर आवडल्यास तुम्ही त्यांना कॉल करू शकता. त्यांचा नंबर आपण जाणून घेऊ. नंबर सांगा.
एक्क्याण्णव तीस सदुसष्ट साठ ऐंशी.
एक्क्याण्णव ती एक्क्याण्णव तीस सदुसष्ट साठ ऐंशी हा नंबर आहे मित्रांनो त्यांचा.
साठ ऐंशी.
कॉल करून त्यांच्याविषयी तुम्ही माहिती विचारू शकता. स भरपूर अशा जोड्या त्यांच्याकडे आलेल्या आहे.
नाही नाही आणि त्याची दोनशे ते देतील.
तुम्हाला.
काय?